मुख्यमंत्र्यांकडून पोस्ट कॅबिनेटमध्ये मंत्र्यांना सक्त ताकीद, देवेंद्र फडणवीसांचा चौघांना टोला, सगळ्यांनाच इशारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारमधील सहकारी आणि महायुतीच्या सर्वच मंत्र्यांना पोस्ट कॅबिनेटमध्ये सक्त ताकीद दिल्याची माहिती आहे. कॅबिनेट बैठकीनंतर मंत्री महोदयांसोबत आयोजित विशेष बैठकीत मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त करत मंत्र्यांना इशारा दिलाय. वादग्रस्त वक्तव्य टाळा, माध्यमांशी संवाद कमी करा आणि जर वाद निर्माण होणारी कृती घडली तर तात्काळ स्वतः योग्य ते स्पष्टीकरण द्या, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या आहेत. गेल्या काही दिवसात महायुतीमधील मंत्र्यांच्या वक्तव्यावरून आणि कृतीवरून जनतेमध्ये तीव्र संताप आणि नाराजी पाहायला मिळते. यावरूनच विरोधक आक्रमक होते. त्यांनी मंत्र्यांचा राजीनामा मागत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी पोस्ट कॅबिनेट घेत सूचना केल्या. राज्य सरकारच्या कॅबिनेट बैठकीत आज आठ महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. मात्र या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोस्ट कॅबिनेट घेत मंत्र्यांची कानउघडणी केली. महायुती सरकारमधील काही मंत्र्यांच्या वर्तणुकीवर प्रश्न उपस्थित करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे असतील, शिवसेनेचे योगेश कदम, संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन होत असल्याने मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. यापुढे जर सरकारला अडचण निर्माण होईल अशी कृती झाली तर मला विचार करावा लागेल, अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी इशारा दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.